आज पंढरपूर तालुक्यातील खेड या गावची आम ग्रामसभा पार पडली. खरं तर 26 जानेवारीला ही ग्रामसभा होणार होती, पण ती सभा कोरमबाबत तहकूब करण्यात आली होती. ती सभा आज पार पडली. या ग्रामसभेत प्रथमतः दारूबंदीचा विषय घेतल्यानंतर जोरदार खडाजंगी होताना दिसून आली. या ग्रामसभेत काही सदस्य हजर नव्हतेच, मात्र गावच्या ग्रामस्थांनी देखील पाठ फिरवली असल्याचं पाहायला मिळालं. यामध्ये एक विशेष असं घडलं की ग्रामसभेसाठी करकंब पोलीस अधिकारीही उपस्थित राहण्याचं देखील तसं निवेदनपत्र दिलं गेलं होतं. एवढंच नाही तर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना देखील पत्राचं निवेदन दिलं गेलं होतं. ना त्या ठिकाणी पोलीस अधिकारी आले ना राज्य उत्पादन शुल्कचे अधिकारी. वास्तविक पाहता दारूबंदीसाठी पोलीस व राज्य उत्पादन शुल्कचे अधिकारी यांनी दारूबंदीची मोहीम हातात घ्यायला हवी असते. या ठिकाणी उलट दारू विक्रेत्यांना पाठीशी घालत असल्याचं चित्र पंढरपूर तालुक्यामध्ये दिसून येत आहे. या गावात अनेक महिन्यांपासून दारूबंदीसाठी काही गावातील महिलांनी देखील आंदोलनं करण्यात आले, तरी देखील गावात दारूबंदी का झाली नाही असा देखील प्रश्न पडतो. मग अधिकारी नेमकं करतात तरी काय असा देखील प्रश्न पडतोय. आज खेडभोसे या ग्रामपंचायतीनं दारूबंदीचा ठराव पास करत संबंधित विभागाला सादर करणार असल्याचंही गावचे सरपंचांसह ग्रामसेवक अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
मी वैभव बाळासाहेब गायकवाड, ग्रामसेवक, ग्रामपंचायत खेडभोसे. 26 जानेवारीला ग्रामसभा घेण्यात आली होती, परंतु ती कोरमाबाबत तहकूब करण्यात आली होती व ती सभा आज 3 तारखेला 3/2/2025 रोजी 11 वाजता घेतली. त्यामध्ये दारूबंदीसाठी विषय निघाल्यावर दारूबंदी करावी असं सर्वांमध्ये ठरलं.
ग्रामसभा म्हटले की ग्रामसभा कुठे दिसून आले नाहीत लोक? ग्राम काय कशामुळे, का दबाव बिबाव होता गावात लोकांना?
दबावाचं काय सांग, तसं काय नव्हतं दबावाचं, परंतु सभा 11 वाजता होती. आता लोकांचा विषय आहे, त्यांनी सभेला उपस्थित राहायचं ना राहायचं, पण ते आम्ही 11 वाजता चालू केली होती.
सभेत काय काय घडलं?
दारूबंदीचा विषय झाला, त्याच्यामध्ये सांगितलं की बाबा दारूबंदी करावी.
इतर काही?
इतर नाही काही विषय. ॲग्रिस्टेकबाबतची होती, ते त्याचं पत्र होतं, ते वाचून दाखवलं, ॲग्रिस्टेक संदर्भात माहिती दिली.
दारूबंदीसाठी काय?
दारूबंदीसाठी करावी म्हणून सांगितलं सर्वांनी.
मग आपलं काय मत आहे?
झालीच पाहिजे.
सुरेखा संजय देवळे सर, खेडभोसे सरपंच. जानेवारीला ग्रामसभा झाली, ती तहकूब झाली, ती आज घेतली.
या बैठकीत काय काय घडलं ग्रामसभेच्या?
दारूबंदीचा विषय घेतला. ती आता दारूबंदी बंद करावी.
हां, काय आलं, काय सभेकडनं काय आलं?
सभेकडं आलं महत्त्व की सगळ्यांनी दारूबंदी करा.
बर.
एवढंच.
तुमची काय भूमिका आहे?
आमची भूमिका तीच आहे, बंद व्हावी, सगळी अडचण दूर व्हावी.
शुभांगी अजित साळुंखे, खेडभोसेचे उपसरपंच.
26 जानेवारीला जी सभा होणार होती ग्रामसभा, ती तहकूब करण्यात किंवा रद्द करण्यात आली आणि ती आज 3 तारखेला घेण्यात आली. त्या दिवशी सभा कोरोनाअभावी रद्द करण्यात आली होती आणि आज ती सभा पार पडली. याच्यामध्ये बरेच विषय घेण्यात आले जे गावच्या विकासाच्या दृष्टीने ग्रामस्थाच्या उपस्थितीत पार पडले. त्याच्यात महत्त्वाचा मुद्दा जे होता त्या मुद्द्याला गावकऱ्यांनी काय केलं, सहकार्य केलं आणि जो मुद्दा होता दारूचा तोही या ठिकाणी ग्रामसेवकच्या उपस्थितीत त्या अर्ज देऊन किंवा जे काही प्रोसेस असेल ते कंप्लीट करण्याचा ठराव आज मंजूर करण्यात आला.